जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव केडगाव. केडगाव मे दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील मार्केट यार्ड केडगाव पुणे यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील केडगाव, जिल्हा पुणे.
एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न पाच हजार सातशे एकोणपन्नास चार हजार नऊशे विकास करा. बेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन पाच हजार सहाशे विकास करा. बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस पंचेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास एकोणपन्नास पन्नास पाच हजार रुपये पस्तीसशे अडतीसशे पंच्याऐंशी चार हजार एक्केचाळीस बेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न मग तीसशे बत्तीसशे पस्तीसशे अडतीसशे पंच्याऐंशी चार हजार एक्केचाळीस बेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न सत्तावनशे बत्तीसशे पस्तीसशे अडतीसशे पंच्याऐंशी चार हजार एक्केचाळीस बेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न पाच हजार आठशे विकास कर. तीन हजार एकतीसशे बत्तीसशे पस्तीसशे अडतीसशे पंच्याऐंशी चार हजार पाच हजार सहा हजार एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहा हजार पाचशे विकास दोन फुले करा वर टाकरावली दोन हजार अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एकतीसशे बत्तीसशे पस्तीसशे अडतीसशे एकोणचाळीसशे चार हजार एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस पंचवीस त्रेचाळीस पन्नास चव्वेचाळीसशे चव्वेचाळीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न सत्तावनशे विकास करा. तीन हजार चार हजार पाच हजार सहा हजार सहा हजार विकास कर. पंचवीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एकतीसशे पस्तीसशे छत्तीसशे सदतीसशे अडतीसशे एकोणचाळीसशे चार हजार एकेचाळीस बेचाळीस पंच्याऐंशी शेहेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस पंचवीस सत्तेचाळीस पन्नास अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस पंचवीस अठ्ठेचाळीस पन्नास एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पनशे विकास दोन फुले करा वर टाका. तीन हजार पस्तीसशे अडतीसशे पंच्याऐंशी चार हजार पाच हजार एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ सहा हजार रुपये विकास कर. दोन हजार पंचवीसशे अठ्ठावीसशे तीन हजार एकतीसशे बत्तीसशे पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस पंचवीस अठ्ठेचाळीस पन्नास एकोणपन्नास चार हजार बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे तीन हजार पस्तीसशे अडतीसशे एकोणचाळीसशे चार हजार एकेचाळीसशे बेचाळीसशे त्रेचाळीसशे एकोणीसशे दोन हजार तीनशे बारा पंचवीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एकतीसशे बत्तीसशे पस्तीसशे अडतीसशे एकोणचाळीसशे चार हजार एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न पाच हजार शंभर विकास कर. बेचाळीसशे त्रेचाळीसशे त्रेचाळीसशे विकास करा. पैसे तीन हजार एकतीसशे बत्तीसशे पस्तीसशे अडतीसशे पंचेचाळीसशे चार हजार एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीसशे विकास कर. बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस चार हजार आठशे सत्तेचाळीस अडतीसशे.
एकोणचाळीसशे, चार हजार, चार हजार विकास करी.
अडतीसला पाच.
दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, पाच हजार आठशे एक त्रेपन्न, चौपन्न, पाच हजार चारशे विकास कर. तीसशे, बत्तीसशे, पस्तीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार, एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, पंच्याऐंशी, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, पाच हजार रुपये, पंच्याऐंशी, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पाच हजार चारशे, चारशे एकोणतीसशे, तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे, पस्तीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार, एक्केचाळीस, बेचाळीस, पंच्याऐंशी, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, पाच हजार आठशे एक दोन हजार, पंचवीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, चार हजार, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंच्याऐंशी, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीसशे विकास कर. पस्तीसशे, छत्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे, पंच्याऐंशी, चार हजार, एकेचाळीस, बेचाळीस, पंच्याऐंशी, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, पस्तीसशे, अडतीसशे, पंच्याऐंशी, चार हजार, एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, पंच्याऐंशी, शेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, चार हजार आठशे.